तो बीडचा कोण कांचन नावाचा माणूस आहे ते धनंजय मुंडेचा कार्यकर्ता किंवा पीए मग ते, पी ते दुसऱ्या मुद्द्यावरती आले खूनच करून टाकायचा मग तिसऱ्या मुद्द्यावरती आले त्यापुन गोळ्या देऊन किंवा ते औषध देऊन मग घातपात बीडचा पोरगा का कोण आहे तो पीए का कार्यकर्ता त्यांनी ह्या आरोपींना घेतलं यांनी सांगितलं असं ना आमजवळ हाई किंवा आम्ही मारतो इकडं आल्यावर दोन कोटीत का काय त्यांचं ते ठरलं आणि पन्नास लाख एक्स्ट्रा म्हणजे कोटी त्यांचं ठरलं याच्या आधी त्यांनी दहा पाच ते सहा करोड रुपये राजकारण होत माणूस उंचीवर जात नसतो माणसं पडल्यावर लागते पाडायची घातपाट करून खुना करून, करून माणूस राजकारणात नाही मोठा होत याच्याच बरोबर दुसरं मला सांगायचंय आणि नंतर मी सुरुवात करणारे मी अपेक्षा धरणारे की मराठा समाज शांत राहणार मराठा समाजाला या राज्यातल्या माझं हे दुसरं आहे जेवढे मराठा समाजाचे राज्यातले नेते आहेत त्यांनी हा विषय शिरेस घ्या भले ओबीसीचे पण नेते असतील हिंदू मुस्लिमांचे पण असतील त्यांनी हा विषय शिरेस घ्या मराठा समाजाच्या संघटना असतील स्वयंसेवक असतील मराठा सेवक असतील यांनी हा विषय फक्त शिरेस घ्या वेळ तुमच्याबरोबर पण येणार त्यावेळेस माझ्यावरती आज वेळ आली म्हणून तुम्ही मजा बघायची आणि तुमच्यावर वेळ आल्यावर आम्ही मजा बघायची हे नको कारण हे एवढं मॅटर शिरेस सगळ्यांनी घ्या तुमचे माझे मतभेद असतील नसतील विरोधात जाऊन भाषण करणारा परवडला एखादा प्रेस घेऊन आपल्या विरोधात आंदोलन करण्याला करणारा परवडला परंतु एखाद्याच्या जीवावरतीच उठायचं कोणाचं तरी ऐकून करणारा पेक्षा करून घेणारालाच मी सगळ्यात जास्त तोच महत्वाचा धरणार म्हणून माझ्या समाजातल्या सगळ्या राजकीय नेत्यांना सगळे आले त्याच्यात आमदार असतील मंत्री असतील माजी असतील आजी असतील पार सरपंचापासून नगरसेवकापासून नगराध्यक्षापासून जे काय जेवढे असतील मराठ्यांचे नाही सांगतो सहज घेऊ नका विषय आज माझ्यावर बेतली उद्या तुमच्यावर बेतू शकतील त्यामुळे ही घटना गांभीर्यानं घ्या सगळेच संघटना मराठ्यांच्या पासून सगळ्यांनी एक जीवानं आपल्याला असल्या वृत्तीचा मी असल्या वृत्तीचा म्हणतो आपल्याला नायनाट करावाच आहे त्याच्याशिवाय हे थांबणार नाही उद्या कदाचित तुमच्यावरही वेळ येऊ शकते त्या टायमाला मग आम्ही म्हणणार आमच्या टायमाला तुम्ही मजा बघितली होती म्हणून हा विषय गांभीर्यानं घ्या आरक्षणाचे विषय असतील राजकारणाचे असतील एकमेकांच्या विरोधात भाषण केली असतील एकमेकांच्या विरोधात प्रेस घेतले असतील तो भाजू वेगळा तो परवडले हो ते परवडले डायरेक्ट तरी दिसला तो बाजूला गेला पण हे करून घेणार आणि इथूनच करून घेणं ही गंभीर विषय म्हणून सगळ्यांनी हा मुद्दा ताकतेना लावून धरा तर ही नायनाट होणार आहे पुढच्या काळात मात्र मला पुन्हा पुन्हा सगळ्यांकडून शब्द पण पाहिजे आणि मी मीही तुम्हाला हात जुडून विनंती करतो की फक्त मराठ्यांनी शांत राहा मी काल सांगितलं जी बातमी आली काल त्याच्यानंतर दोन घंट्यात सांगितलं मराठा शांत राहायला आभारी मी तुमचा खरंच मनापासून कारण मी तुमचा ऐकतो तुम्ही माझा ऐकता ह्या समाजाला मला मानावच लाग असा ग्रेट समाज होणार नाही कोठलाही किती करोड एकर राहिले तरी शांत म्हणले शांत राहिले काही सांगितलं शांत राहा माणसं माझे मराठा समाजाचे सगळे शांत राहिले इथून पुढेही आजची प्रेस ऐकल्याच्या नंतर सुद्धा तुम्ही सगळ्यांनी शांत राहा मी खूप सतर्क आहे सावध हे सावध नसतो यांचा बाप मी ठरलो नसतो त्याच्यामुळे तुम्ही कसलं टेन्शन घेऊ नका त्यांचे पाठ पुरवायला मी खंबीर आहे तुम्हाला सुखाचा दिवस सांगतो तुम्ही एक ना एक दिवस हसणार आणि असं म्हणणार सुखाचे दिवस आले हो। राज्याला जिल्ह्याला गावाला उदाहरण म्हणून देतो पुन्हा तिथं चालू मी आपल्यात म्हणतेच घाण होती साडीसाठी गेलो हो सुखाचं सु, गाव सुखानं जगायला लागलं तसं राज्य सुखानं जगल हे आणणार आम्ही ते मी आतापर्यंत केलं फक्त मला तुम्ही शांत पाहिजेत मराठा समाज ऐकल्याच्या नंतर सुद्धा पाटील आता, आता मी जी घटनाक्रम आहे ना जो है, तो सांगतो घटनाक्रम घडलाय तो मी क्लिअर सांगतो तुम्हाला सगळ्यांना पोलिसांनी त्यांना धरा नका धरू सोडून द्या उद्या त्याच्याशी देणं घेणं नाही कारण त्याचं कारण सांगतो का आम्ही एवढे बिनधास्त आहेत शंभर एक जण बीड जिल्ह्यातील ले, जालना जिल्ह्यातले प्रमुख लोक बसलेले होते प्रमुख लोक सगळ्या पक्षाचे म्हणतो आम्ही भेद नाही फीद नाही त्यो ह्या पक्षाचा आहे तो ह्या पक्षाचा असा अजिबात नाही सगळे जण इथं बसलेले होते त्यामुळं जनतेच्या कोटात जनतेच्या प्रशासनात खरं काय हे सगळ्यांना माहीत उद्या तुम्ही खोटं ठरवता खरं ठरवता तपासात काय असेल आम्हाला नाही माहीत आम्हाला तर शंकाच नाहीये जालना जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक साहेबांबद्दल परंतु पुढचं सांग तुम्ही सोडून द्या धरा नका धरू सत्य हकीकत आम्हाला कळालेली आम्ही मानणार आहे मी नाव नाही घेणार त्यांचं या कोणत त्यांचं कारण ती कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे त्याला कायदेशीर काय बंधन आहेत जोपर्यंत तिकडून ते नाव क्लिअर प्रशासनाकडून होत नाही तोपर्यंत मी घेणार नाही फक्त धरले दोघ एवढाच मी शब्द वापरणार त्या दोघांना काय केलं त्याच्याबद्दलच बीडचा एक कार्यकर्ता हे का पीए ते ह्या दोन पैकी एका आरोपीकडे गेला आणि त्याला सांगितलं आपल्याला जायचं इथून खरी ही सुरुवात झाली यांची ह्या दोन आरोपी यांची आणि त्या बीडचा पीए है का तो कार्यकर्ता मला माहित नाही त्यांनी याला नेलेलं यांना आणि ही खरा घटनाक्रम इथून सुरू झाला त्यांनी हे सगळं माझं शोधत होते यांना तीन प्रकार दिले आधी ते सांगतो मग घटनाक्रम सांगतो कारण हे राज्यासाठी पत्रकार बांधवांना तुमच्यासाठी सुद्धा आहे कारण बऱ्याचशा व्यक्तीचे त्याच्यात नाव आहेत म्हणून थोडासा वेळ जाणार आहे आपला प्रेसमध्ये पण आपल्याला हे महाराष्ट्रासाठी हदरवणारा विषय विषय येऊ पहिलं काम ठरलं होतं त्यांच्याकडून करून घेणं खोट्या रेकॉर्डिंग बनवा खोटे व्हिडिओ बनवा ते द्या याच्यासाठी तो विषय चाललेला होता त्यांना ते कुठंच मिळाना घर्या मिळाना खोट्या मिळाना तयारीच्या असते ना तयारीत करण्याचे मग ते, ते ता दुसऱ्या मुद्द्यावरती आले खूनच करून टाकायचा मग तिसऱ्या मुद्द्यावरती आले की आपण गोळ्या देऊन किंवा ते औषध देऊन मग घातपात करू आस। असं ठरलंय काही असू द्या मराठा समाजाला पुन्हा एकदा सांगतो तुम्ही टेन्शनच घेऊ नका मी याच्यात मुळा जाळत जाणार आहे तुमच्यासाठी सगळी घाण तुमचे पुढे लेकर येत नातू येत की सुख समाधानानं असल्या टेन्शन पासून मुक्त झाले पाहिजेत असल्या नीच औलधी संपल्या पाहिजेत ते काम मी करतो फक्त तुम्ही शांततेनं सगळ्यांना राहायचं हे बघा तो बीडचा कोण कांचन नावाचा माणूस आहे तो धनंजय मुंडेचा कार्यकर्ता किंवा पी ए धनंजय मुंडे हे माझ्या विरोधात षडयंत्र रचण्याचं काम त्यांनी केलं मग जवळच कोण धरायचं तर मग हाई का कोणी शोधायला सुरुवात केली असेल किंवा यांची पहिलीच ओळख असत तर ह्या बीडचं पोरगा का कोणी तो पिय का कार्यकर्ता त्यांनी ह्या आरोपींना घेतलं यांनी सांगितलं सा असेल आमजवळ हाई किंवा आम्ही मारतो काय त्यांना माहित आता ते तपासात होईल म्हणून तर बोला ना मी जास्त त्याला परळीला नेलं त्या बीडच्या रेस्ट हाऊसला आणि तिथं एक मोठी बैठक सुरू होती ती बैठक धनंजय मुंडेने सोडली हेव आल्याला कळालं की याच्या पैसे दहा वीस मिनिटाचा वेळ दिला आधी तिथच एक आरोपी न्यायला होता याच्यातला आधी यांना आरोपीच म्हणून आपण यांना तिथं नेलेलं होत तिथं एक आधीच दुसरा होता याच दोन्हीतला शिव बाहेर आले ते म्हणलं आता शोधावं लागेल काय काय नाही धनंजय मुंडे संघ चर्चा करून बाहेर आलेला शिव म्हणला आता शोधावं लागेल तेवढ्यात ते म्हणला माझं हायलय मोठ मी लागन ते देतो मग यांची तिथं इकडे आल्यावर दोन कोटीत काय त्यांचं ते ठरलं आणि पन्नास लाख एक्स्ट्रा म्हणजे असं अडीच कोटीत त्यांचं ठरलं याच्या आधी त्यांनी दहा पाच ते सहा करोड रुपये नाशिक असेच तो आला आणि त्यांनी सांगितलं मग यांचं सुरू झालंय हे घातपाताच मग नंतर तर याच्या ह्यो आरोपी त्याच्यानंतर त्यांनी ती चळवळ सुरू केली धनंजय मुंडे यांना प्रत्यक्ष शेतीला भेटलेला आहे आणि धनंजय मुंडेने हे करायचं सांगितलेलं या दोन आरोपीला माहिती याचा सुद्धा सखोल तपास होणं गरजेचं आहे मी असं पहिले सांगताना सुरुवातीला सांगितलं धरा सोडून द्या तुम्ही काय हे करा त्याच्यानंतर काही जुडाना म्हणून झालटा फाट्याला संभाजीनगरच्या एक घंटा धनंजय मुंडे त्या आरोपींची वाटपात थांबला हे धरलेले दोन त्याला अर्जंट मुंबईला जायचं होतं दोन आता हे खरं असन खोटा असन तपास करा आम्हाला मिळालेल्या माहितीवर आम्ही तुम्हाला बोलतो तिथं थांबला मग त्यांनी सांगितलं मी तुला व्यवस्था करून देतो ते काय सापडणार तो मला म्हणल्यावर काही खरं नाही असं तसं काहीतरी झालं त्यांचं म्हणजे मी गोळ्या ते तुम्हाला सगळं पोहोच करतो व्यवस्थित कसं करायचं जा मग त्यांची काय चर्चा झाली तिथं झाले गेले ते बघा याच्यात पुन्हा यांचे वारंवार धनंजय मुंडे संघ भेट दिली त्याचा कुठंतरी तरी रेस्ट हाऊसच्या समोर कोणतं तरी निकेतन तिथं बिल्डिंग ही गोष्ट हे भाऊबीजीच्या दिवशी हे आरोपी पुन्हा भाऊबीजीच्या तिथं जाऊन हे कट त्यांनी पुन्हा त्याच्या हातानं शिजिला तिथंच याच्यात खूप जण आहेत याच्यात ह्या अंतरवालीच्या परिसरातला आणखीन एक बड्या नावाचा कोणीतरी त्याने पण चार जण लोक ते आता ते तपासात घेतील काय काय आम्हाला मिळालेली माहिती फक्त आम्ही सांगायला लागलो आणखी चार आहेत त्याच्यात म्हणजे एकूण हे दहा अकरा जणांचा स्टाफ आहे तिकाडचे काही बीडचे काही गवराय तालुक्यातले काही हे त्यातले तर धरलेत दोन आता हे नवीन नवीन तपासात ते पुढे येणारचे त्याच्यानंतर सुद्धा त्याच्यात असा उल्लेख केला त्यातल्या त्या आरोपींनी असं काहीच ना तुम्ही मला गाडी घेऊन द्या आरोपी म्हणले आम्ही गाडीनं गाडी ठोकतो मग हे म्हणला नवी देण्यापेक्षा गाडी धनंजय मुंडे म्हणला नवी गाडी देण्यापेक्षा माझेकडे जुनी आहे आणि बाहेर राज्याच्या पाशिंगची बाहेर राज्याच्या पाशिंगची आहे ती गाडी तुला मी देतो नवी असो किंवा जुनी असो आणि तुमचं चालू द्या किंवा ते त्यांच्या बरोबर आहे तुम्ही हे तपासत उघड पाडा याच्यात हे करणाऱ्यापेक्षा त्याच्यातला मूळ धनंजय मुंडे, ही असली वृत्ती राज्याला गावाला शोभणारी नाही कारण आशाने राजकारण होत नसतं आशाने माणूस उंचीवर जात नसतो माणसं पडल्यावर रिस लागते एकमेकाला पाळायची घातपात करून खून करून माणूस राजकारणात नाही मोठा होतो गोपीनाथ मुंडे साहेबांनी असं राजकारण नाही केलं कारण हो तसं ते त्यांना बोललेला पण आहे गोपीनाथ मुंडे साहेबांबद्दल सुद्धा त्यांनी अनेक अनेक सामाजिक लोकांचा उठाव केला आणि त्याच्यातून सामाजिक लोकांचं कल्याण केलं हे काम केलं हे नीच लोक मारते किंवा डाव करताय असं संपवत माझ्या ध्यानात येणं इतकं आहे कारण आम्ही त्या रेकॉर्डिंग ऐकतो ना ऐकून ऐकून परेशान आहेत त्या रेकॉर्डिंग संपवणार त्या त्याकडून इतक्या इतके त्याच्यात बोललेले अहो इतके भयंकर गाव येत बीड जिल्ह्यातल्या कौन बऱ्याच मराठ्यांच्या नेत्याच तर कोण कोणाचा याचा मेळच लागणार त्यांनी ते सांगितल्यापासून आम्हाला आम्हाला सांगितल्यापासून याच्यात त्या पंकजा मुंडेंचा सुद्धा त्या पोराला लय माहिती हो दोन आरोप येत ना त्या पोराला लय माहिती मी सांगतो हे सगळ्यांनी श्रेयस घ्या पंकजा ताईबद्दलचा काय विषय त्या पोराला सगळं माहिती कुळे साहेबांच्या भाच्याबद्दल काय आता हे खूप शिरेशी विषय त्याच्यात आणखीन त्यातल्या एका आरोपीला एक गोष्ट माहिती आणखी बीड किंवा राज्यातल्या बऱ्याचशा ठिकाणी प्रत्येकाच्या गांडी खाली मोबाईल म्हणजे त्या शिटाच्या खाली बघा आता ही सिस्टम मोबाईल शेटाखाली कोण मोबाईल शेटाखाली का बोलतोय कोण नेता किंवा बीडचा एखादा मराठ्यांचा कार्यकर्ता काय बोलतो किंवा आमदार काय बोलतो किंवा मंत्रालयातले काय बोलते ऐका काही मी अशी वृत्ती मुंडे साहेबाकडे मोठ्या नव्हती म्हणून मराठा समाजाला मी सांगतो आपण शांत राहायचंय ह्या नाश्त्यासाठी वंढारी समाजात खूप चांगले लोक आहेत म्हणून शांत राहायचं ही फक्त असली घाण नास्की जी ही जी टोळी आणि ही आहे ना ही संपूर्ण गरजेचं आहे कारण याला ना जात मेली तरी चालतंय याला कुणी मेल तरी चालतंय फक्त राजकारण लागतंय आणि ब्लॅकमेल करून राजकारण करायचं प्रत्येकाक आता खाली जर मोबाईल ठेवलेला असला त्या शिटाच्या म्हणजे जो माणूस बसतो त्याच्या गाडीच्या शिटाखाली तर सगळं मेळ लागणार अशी माहिती याच्यातून पुन्हा आणखी आपण गाडी धुवायला जर गेली तर गाडी धुणारा सुद्धा खालून जीपीएस लावतोय जणू गाडी कोणाची जर कुंकड चालली असली आता खरं हे कुठे तपासात घेतलं पाहिजे त्या आरोपींना माहिती मोबाईल कुठे ठेवते शेताखाली जर एखाद्याचा येणे येणे सत्कार गेला बरं का राजकीय नेत्या हो तुम्ही ओबीसीचा असताना मराठ्याचा असताना याच्यात घुसा नुसतं मायार काय आरोप करता अरे मी खमके होतो म्हणून तर त्याच्या टोळीला आतापर्यंत कुठे हातच नाही घातलेला नाही त्यांनी माग काय केलंय पुढं काय करायचंय कोणालाच काही कळत नाही ही पहिली घटना आहे त्याची यंत्रणाच कमजोर केली सगळी म्हणून तर आम्ही बापट ठरलो म्हणून सांगतो हे सगळ्यांसाठी खूप महत्वाचं आहे एखाद्या जर फोटो दिला ना मी फोटो नसतो का आपला असा एखादा मोठा असतो कशाचा काचाचा काचाच्या का बाहेरचा असा त्याच्या सुद्धा कॅमेरे बसे लिहिले जो कॅमेरे बसे लिहिले हो आयला आता ते घरात काय करीत असं बॅग नाही करतो काय बर आला चार्जिंगचा विषय त्याच्यात चार्जिंग विषय आलाच नाही पुन्हा आणि मग ते घर पुसणारे कशाला त्याला डब्बल पगार द्यायचा टिबल द्यायचं एखाद्याचा पी ए समजा एखाद्याचा पीए नाही बॉडीगार्ड या खाद्याचा त्याला पाचपट पगार याची सिस्टम एखाद्याचा खात्याचा पी ए त्याला वाढू हे महाराष्ट्रासाठी खूप अवघड आहे याच्यात ना त्या पंकजा मुंडे बद्दल सुद्धा त्या आरोपीकडे खूप आहे <coughs> राज्यातल्या कार्यकर्त्याबद्दल तर खूपच आहे मी काय त्यांचं ते भाऊ बहिणी आहे म्हणून नाही म्हणत ते बोलले आम्हाला अर्ध मॅटर कराडाबद्दल सुद्धा बोलला कराडात ना सर मारका कर मारदे त्याच्याबद्दलही अरे हो माणूस इतका भयानक हे त्याच्या आहे सुरेश धसानांबद्दल ते आमच्या संतोष भाईच्या देशमुखांच्या त्या भावाबद्दल सुद्धा आहे जेही प्रवासलेले होते माधव त्या दिवशी आम्ही बीड जिल्ह्यातले जालना जिल्ह्यातले काही शंभर एक लोक प्रतिष्ठित बसलो त्यातले दोन चार जणांच नाव होतो ते, ते शॉर्टच झाले काय काय हो माणूस त्या जातीला लागलाय की याच याच आयुष्याने खराब केलं आणि त्या जातीला सुद्धा डोळ्यावर आणून ठुल म्हणून सगळ्यांना सांगतो की असले विचारी संपणं गरजेचं असतं यांच्या नायनाट होणं गरजेचं असतं म्हणून सगळ्यांनी शांत राह मी बरोबर सगळ्यांचा व्यवस्थित नायनाट करतो तुम्ही काय टेन्शन घेऊ नका आपण जर कच्चे असतो सतर्क नसतो सावध नसतो तर इतक्या लांब आपण हात नसता कारण माहित पण झालं नसतं पण यांनी एवढी चूक केली याच्या आयुष्यातली त्यांनी कोणाला खेळायला पाहिजे होत येथून माग काय काय केलं त्याचं उघड नाही आलं येथून पुढं तेव्हा काय आहे हे उघड नाही आलं पण मी तरी काहीतरी असन ना म्हणून तर तिथपर्यंत आम्हाला ती माहिती मिळाली ना जर तो त्या गँगवार वार तो होतो काय असं ते जर छेदू शकतो माहिती बाहेर आणू शकतो तर मी बी स्वपा नाही कच्चा नाही ध्यानात ठेव तो इतक्या चुकीच्या टाकला आता तो विरोध करायला पाहिजे होतो तो भाषण करायला पाहिजे होती तो मीडियात बोलायला पाहिजे होतं पण तू आमच्याच काही बांधवांच्या माध्यमातून तू आमच्या मुळावर उठायला लागला इतकं नीच वृत्तीचं राजकारण तू केलं याच्यात तू उगाच खेटला मला तो कोणाला खेटायला पाहिजे होत तुला याचे प्रत्यय आलेले पाच सहा वेळेस मला खेटल्यामुळं काय होत पण तरी तू शांत राहायला पाहिजे होतं पण तू राहायला नाही तू मला खेटला बा तू पायाच पण पाय पडला त्यावेळेस पडेल येऊ नको म्हणून मी दिवस सांगत नव्हतं ते हा तो पाय पडणं मी महाराष्ट्रात बघितलेलं नाही असं पाय पडणं नव्हतं नाक ना घासा तुला नाक लक्षात ठेव माझं जाहीर मी महाराष्ट्रात कुठेही जाणार नाही आमची युती झाली नाही कुठही जाणार नाही पण स्वभाव असं वाटलं की चांगला माणूस दिसतोय हे जाऊ द्या काय जायचं आपण तो त्याच्यावर टिंगल केली नंतर ठीक आहे हरकत नाही तू किती खालच्या थराला जाऊ शकतो याच्यातून लक्षात आलं गोळ्या देणं गाड्या गाड्या देणं मग मारण माझ आमजे सगळे मला वाटतं आणखीन आम्ही तुम्ही <coughs> जर सहकार्य करत असला तर दोन चार दिवस जर आम्ही नाही दिले ते तर तपास कामात चांगलं होईल असं मला वाटतं नसतं ते सगळं तुम्हाला खाजगीत ऐकू घालायचं असतात मी सगळ्याला ऐकू घालतो पत्रकार बांधवाला तपास कामी मला वाटतं जर तुम्ही चार दिवस जर मला आणखी दोन चार दिवस जर वेळ दिला तर हे गरजेचं अहो काही काही ठिकाणी त्यांच्या समाजाचा बोलतो मी काही काही ठिकाणी पंच्याहत्तर टक्के जे अधिकारी आहेत म्हणजे मंत्रालयाचं बोलतो फक्त मंत्रालय आणि असणारे मंत्र्यांना पीए एवढ्याच बद्दल बोलतो वंधारी समाजाचे चित्र चित्र पीए असतील किंवा ते ओएड असतील किंवा काय असतील त्याच्यातले पंच्याहत्तर टक्के ओरिजिनल पण काहींना नुसतं ऐकायसाठी काय जम त्याला माहिती होत्या आहे उख चालली येणे जात याने जातीचं काय केलं दोन भाग केले प्रशासनातला वंजारी आणि सुशिक्षित बेकार तरुण सुशिक्षित बेकार तरुणांना ना काही नाही गुन्हेगारीकडे वळ आणि सपोर्ट काही प्रशासनातल्या वंजारी बांधवांच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांचा देतो आणि दुसरा वर्ग केला गरीब सभ्य चांगला वंजारी आणि हे सभ्य चांगला गट कोणाचा होता तर गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा ते फक्त सुधरायचे बघायचे आणि यांनी जात गुन्हेगारीकडून आल्यामुळे ती जात बदनाम झाली या थोड्या टोळक्यामुळं थोड्या टोळक्यामुळं अव आता मी काय सांगतो तुम्हाला ते ना मला ती थोडं रेकॉर्डिंग मुळे मी थोडा आता शांत झालो असं तुम्हाला केलं हो, मला जास्त जास्त बोलता आलं असत इतके घाण विचार त्या पंकजताई मुंडे बद्दल तुम्ही ते एकदा भाषणातून ऐकले एक ना ठोकून असं काहीतरी मला लक्षात या ना ते हा हा असं असा शब्द वापरा खाजगीत काय असत तर तिथे माहिती दोन खाजगीत हा अरे ज्या माणसानं एवढी मोठी जात उंचीवर नेली त्यांच्या घरच्या वारसांबद्दल आणि लिखित बाजित बद्दल असं बोलतो हे मी माझ्यावर ते आले म्हणे म्हणत नाही बरं का ते धुडक्या धाडक्याचा कोल तो मी त्यांना त्यांना वाटत असेल त्यासाठी म्हणतो काय जे सत्य तुम्ही त्या आरोपी कोण काढा